नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याची सुकी भाजी बघणार आहोत, जी करायला सोपी आणि पटकन तयार होते, चवीलाही छान लागते. इथे मी वांगी उभी चिरून अशी पाण्यात टाकून ठेवलेत, काळी पडू नये म्हणून. तर आता आपण सुरुवात करूया. इथे मी टोप गरम करायला ठेवला आहे, दोन चमचे तेल टाकते. अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरा टाकते. इथे आठ दहा लसूण आठ दहा लसणाच्या पाकळ्या, दोन मिरच्या आणि अद्रक कुटून घेतले मी, ते टाकते मी. जाडं बरडं कुटून घेतलेले आहे. लसूण आपण चांगला भाजून घ्यायचा. वांगी चिरलेले टाकून घ्यायचे याच्यामध्ये. एक मिनिट जर हे परतून घ्यायचं हे. चवीपुरतं मीठ टाकायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करून एक पाच सहा मिनटं हे वाफवायला ठेवायचं, वाफवून घ्यायचं हे. पाच मिनटं झालेत आपली, झाकून उघडून बघूया. बघा वांगी छान शिजलेत. हे बघा वांगं शिजले आपलं. त्याच्यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धणे पावडर याच्यात टाकते मी. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकते. शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी चालेल, असंच पण छान लागतं. हे सगळं मिक्स करून घेऊया. हे बघा अशी वांग्याची भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर छान लागते. कांदा टोमॅटो न टाकताही चमचमीत मस्त अशी तयार होते भाजी ही आणि पटकन तयार होते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.